मित्रांनो, आपण नर्सरीमध्ये वेगवेगळ्या भाजीपाल्याची रोपं तयार करतो. त्यामध्ये आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की त्या रोपे तयार करताना आपण सीड प्रक्रियेसाठी किंवा रोपांना ड्रिंचिंगसाठी मायक्रोरायझाचा वापर. मायक्रोरायझा ही तर खरी एक प्रकारची बुरशी आहे व त्यामुळं रोपांना वेगवेगळ्या प्रकारचे जसे की नत्र, फॉस्फरस, पोटॅश आपल्याला अवेलेबल करून देते. आपण देखील नर्सरीमध्ये जो मायक्रोरायझा वापरतो तो वापरतो म्हणजे निर्मल सीडचा रायझोमिका. खरं तर हा याचा वापर आपण बीज प्रक्रियेपासून तर रोपांना ड्रिंचिंगपर्यंत करतो व याचा फायदा आपल्याला नर्सरीत तर चांगल्या प्रकारे होतोच. नर्सरीत रोप रोगांना कमी बळी पडते, त्याचप्रमाणे त्याचे जे अपटेक आहे न्यूट्रिएंटचं ते चांगल्या प्रमाणात वाढते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी त्याची लागवड केल्यानंतर त्यांना पण याचा डायरेक्टली फायदा होतो की त्याच्या शेतामध्ये पुन्हा मायक्रोरायझाची वाढ त्याच गतीने होत राहते. खरोखर सुंदर असे रिझल्ट याचे आहेत. आपण कोकोपीटमध्ये मिक्स करून पण त्याचा वापर करतो, बियाण्याला वापरण्यासाठी देखील त्याचा वापर करतो आणि त्याचबरोबर नंतर ड्रिंचिंगसाठी वेगवेगळ्या स्टेजवर त्याचा वापर करतो. त्यामुळं याचा डायरेक्टली फायदा हा शेतकऱ्यांना होतो. अगदी जर शेतकऱ्यांनी रोप लागवडीनंतर रोपं वाढण्याच्या सुरुवातीच्या अवस्थेतच म्हणजे पहिल्या 5 ते 6 दिवसात जर याचा वापर केला तर शेतकऱ्यांना पण याचा निश्चितच त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा अपटेक किंवा मुळांना एक प्रकारे न्यूट्रिएंट घेण्यासाठी ही बुरशी मदत करते, याचा फायदा निश्चितच झाडांना होतो. खरं तर निर्मल सीड ही सिरियल क्रॉपसाठी बऱ्याच काळापासून फेमस आहे. त्याचप्रमाणे भाजीपाल्यामध्ये देखील टोमॅटोमध्ये 2383 हा एक जो वाण आहे तो पण खूप चांगल्या प्रकारे निर्मल सीडचा मार्केटमध्ये बरेच शेतकरी त्याची लागवड करतायत. आता देशी सेगमेंट म्हणजे गोल सेगमेंटमध्ये देखील 5609 हा एक वाण त्यांनी आता मार्केटमध्ये आणलेला आहे. खरं तर आपल्याला शेतकऱ्यांना शेतामध्ये लागवड केल्यानंतर मर रोग असेल किंवा प्लांट चांगल्या प्रमाणे डेव्हलप होत नाही याचा नेहमीच सामना करावा लागतो. त्यामुळं अगदी सुरुवातीच्याच अवस्थेत आपण जर बायोसंजीवनीसारखा ट्रायकोडर्मा जर दिला तर आपले मूळ व सुदृढ होईल, रोप आपले जे रोप आहे ते निश्चितच मर रोगाला बळी पडणार नाही. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते व्हॅल्यू फॉर मनी आहे. व्हॅल्यू फॉर मनी म्हणजे योग्य किमतीत आपल्याला मिळतात. आपण जर मायक्रोरायझाचे बाकीच्या कंपन्यांबरोबर तुलना केली त्यापेक्षा निश्चित कमी रेटमध्ये आपल्याला हे दोन्ही प्रोडक्ट आपल्याला अवेलेबल होतात. त्यामुळं कमी खर्चामध्ये चांगला रिपोर्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण हे दोन्ही प्रोडक्ट एक ड्रिंचिंग लागवडीनंतर 5व्या ते 6व्या दिवशी त्या वेळेस रायझोमिका प्लस बायोसंजीवनी हे जर घेतलं तर निश्चित शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा मिळेल. त्याचप्रमाणे झेंडूमध्ये देखील निर्मल सीड नवीन 2 व्हरायटी आपल्यासाठी घेऊन येत आहेत. त्यामध्ये निर्मल ऑरेंज असेल आणि निर्मल येलो असेल, या दोन्ही झेंडूच्या व्हरायटी त्यांनी नव्याने मार्केटमध्ये उपलब्ध करून दिल्यात. निश्चितच त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील.